तेलगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम सोलापूर येथे पद्मश्री स्वर्गीय मारुती चितमपल्ली यांची चौऱ्याण्णव जयंती साजरी करण्यात आली प्रथम मारुती चितमपल्ली यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन ऍडव्होकेट श्रीनिवास कॅथम अध्यक्ष पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर तसेच चितंपल्ली यांच्या परिवाराचे सदस्य व वा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ऍडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी मारुती चितमपल्ली यांच्या आठवणी विषद केल्या कवयित्री रेणुका बुधारम यांनी एक तेलुगू गीत सादर करून अभिवादन केले कवी प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांनी त्यांच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद कार्यक्रमाच्या स्मृतीत जागृत केल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपात मल्लिकार्जुन कमटम यांनी निसर्ग पशुपक्षी यांच्या यांचा त्यांच्या सेवेच्या कार्यकाळात केलेले निरीक्षण नोंदी सेवा व योगदानाबद्दल आपले मत व्यक्त केले ग्रंथालयाचे सहसचिव प्रभाकर भीमनाथ सर यांनी कार्यक्रमाचे आभार मानले या प्रसंगी ग्रंथालयाचे कार्याध्यक्ष बालराज बोल्ली सचिव तिप्पण्णा गणेरी उपाध्यक्ष श्रीनिवास यनगंदुल खजिनदार श्रीनिवास गाली ग्रंथपाल विजयालक्ष्मी गुडूर मनोहर बिटला कुमार दासरी सिद्धेश्वर पुजारी बी चितंपल्ली तायप्पा बनपट्टे विजय व परिसरातील नागरिक उपस्थित होते पर्यावरण निसर्ग पशुपक्षी याविषयी पद्मश्री अरण्य ऋषी मारुती चित्तंपल्ली यांचे कार्य योगदान व माहिती भावी पिढीच्या विद्यार्थ्यांना समजण्यासाठी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाच्या अभ्यासक्रमात समावेश करावा असा प्रस्ताव पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अॅडव्होकेट श्रीनिवास कॅतम यांनी मांडले याला ग्रंथालयाचे पदाधिकारी सदस्य व उपस्थित नागरिकांनी एकमुखाने अनुमोदन करून ठराव पारित केला